Good morning friends, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत राज्यशास्त्र विषयातील टॉपिक 1 मधील शेवटचा घटक. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसभा आणि लोकसभा यांची कार्ये, अधिकार, रचना पाहिलेली आहे. आज आपण कायदे निर्मितीची प्रक्रिया पाहणार आहोत. त्यामध्ये विधेयकाचे कायद्यात रूपांतर कसे होते हा युनिव्हर्सिटी एक्झामला येणारा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी विधेयकाची 3 वचने होतात सभागृहापुढे. ते त्यातलं पहिलं प्रथम वाचन, त्यानंतर द्वितीय वाचन, त्यानंतर त्या विधेयकावर काय प्रक्रिया केली जाते मंजूर झाल्यानंतर ते देखील या ठिकाणी लिहिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तिसरं जे आहे त्याला समिती अवस्था म्हणतात. प्रथम वाचन, द्वितीय वाचन, द्वितीय वाचनामध्येच मुद्दा आहे समिती अवस्था, त्यानंतर तृतीय वाचन, अर्थविधेयक हा मुद्दा शॉर्ट नोटसाठी आपल्याला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये काही पॉईंट्स आहेत ते या ठिकाणी, या पॉईंटमध्ये 7 मुद्दे आहेत. हे तुम्ही 7च्या 7 मुद्दे लिहिले, थोडीशी प्रस्तावना आणि समारोप लिहिलं तर 5 पैकी 4 मार्क नक्की मिळतात. यानंतर संसदेचे कामकाज हा या प्रकरणातील शेवटचा मुद्दा आहे. हा सभागृहात कोणते कोणते कामकाज केले जाते त्यासाठी काही विशिष्ट नावं त्या ठिकाणी त्याला पडलेले आहेत. त्यामध्ये प्रश्नोत्तराचा तास, त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास हे देखील शॉर्ट नोटसाठी विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर स्थगन प्रस्ताव. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. अशाच नोटसाठी आपल्या पुढचा व्हिडिओ नक्की पहा. या ठिकाणी हा पहिला धडा आपला संपलेला आहे. या ठिकाणी काही प्रश्न आहेत ऑब्जेक्टिव्हचे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा टॉपिक सुरू करणार आहे. त्या टॉपिकच्या नोट्स हव्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.